सेंटर्स म्हटलं तर या बिलामुळे किंवा महिला सक्षमीकरण म्हटलं.
तुम्ही सगळे चांगले चांगले मुद्दे मांडतायत, मग विरोधक याला का विरोध करतायत? त्यांचे महत्त्वाचे आक्षेप काय आहेत?
बेसिकली काय आहे की हा सगळा आहे मतांचा राजकारण. म्हणजे आता मुसलमानांच्या विरोधात हे बिल आहे हे यांनी चित्र उभं केलं आहे. म्हणजे आज तर मंत्री का त्यांचा घसा बसला सांगून सांगून की हे तुमच्या विरोधात, मुसलमानांच्या विरोधात नाही आहे. जसं की पहिलं CAA पण होतं किंवा जे जे काही BJPने आणलं ते BJPच्या अगेन्स्ट मुसलमानांचं टूल म्हणून वापरलं जात आहे, ते आत्तासुद्धा दिसतं आहे. आता बघू, म्हणजे आता म्हणतात ना CAचं 2 वर्ष झालं येऊन, कोणाची हे नागरिकता गेली नाही गेली, किंवा ट्रिपल तलाकचं असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टींमध्ये जिथे मुसलमानांचा विषय आला आहे तिथे विरोधी पक्षाने भाजपाला हे केलं आहे, कॉर्नर केलेलं आहे आणि ते आता प्रूव्ह होते. आणखीन 2-3 वर्षांनी लक्षात येईल की अरे वक्फ अमेंडमेंट बिलमुळे मुसलमानांचं चांगलं चांगलं हे होत आलं आहे.
बरं, मग तुम्ही मुस्लिम समाजातले प्रतिनिधी म्हणून मग या विरोधकाकडे कसं बघताय तुम्ही?
हे तर त्यांना त्यांची वोट बँक हे करायची आहे, प्रिझर्व करायची आहे. म्हणजे तुम्ही आज कल्याण बॅनर्जी जे होते ते तर म्हणजे मशिदीच्या मेंबरवर उभे राहून भाषण देतात तशाप्रमाणे तिथं भाषण देत सांगत होते की कसं मी किती तुमचा जवळचा आहे, मी ती किती, आणि मुस्लिम धर्म कसा आहे, मुस्लिम समाजामध्ये कसं होतं, तुम्ही मुस्लिम समाजाचे कसे विरोधात आहात, असं त्याचं चित्र ते रंगवत आहेत. मग चांगले चांगले शब्द तिकडचे वापरून, म्हणजे धार्मिक शब्द वापरून वगैरे ते त्यांना बरगवण्याचा प्रयत्न करतायत. पण मला ते मुस्लिम समाज सतर्क झालेला आहे. कदाचित आत्ताचा सोशल मीडिया आहे किंवा एकंदरीत वेगवेगळ्या देशांमध्ये याच्यामध्ये कसं वक्फचं चालतं हे तिकडचेही लोकं पाहतायत, त्यामुळे साहजिक आहे त्यांना लक्षात येईल की लक्षात येतच आहे. म्हणजे आम्ही वेगळ्या, आता मी येण्यापूर्वी बऱ्याच लोकांना विचारत होतो तुमचं काय मत आहे, नाही चांगलं होतं आहे. काही जणांनी निगेटिव्ह पण हे दिलं की नाही आमच्या धार्मिक याच्यात हस्तक्षेप होत आहे. तर तसाही काही विषय नाही. जसं आपण चर्चा करतो आहोत की हा फक्त गव्हर्नन्सची विषय आहे, म्हणजे त्याचं व्यवस्थापन चांगलं व्हावं, त्याचा धार्मिक व्यवस्थेशी काही संबंध नाही.
हो, कारण आज पूर्ण जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये किरेन रिजिजू यांनी हे विधेयक मांडलं, त्यांनी वारंवार